नमस्कार माझी यूट्यूब फॅमिली, तर माझ्या यूट्यूब चॅनेलवरती तुमचं स्वागत आहे सर्वांचं. तर आज मला वाटत नाही बरं, मी जरा आजारी आहे त्यामुळं, आणि पाऊस पण पाऊस पण खूप चालू आहे. बघा पाऊस किती चालू आहे, वारं बघा किती येतं आहे. तर तर हे सगळं माझ्या घरात असा पसारा पडलेला आहे. कामं तर खूप राहिलेले आहेत. काल मी आजारी लईच होते, त्यामुळं माझे धुणं पण काल, तर कामं पण खूप राहिलेले आहेत. हे बघा माझं बाळ लागले रडायला, तर मला लईच कसं तर होतंय. तर आज मी जाणार आहे दवाखान्याला. आमच्या मिस्टरांना वेळ नसतो. तर माझे पप्पा मम्मी जवळच गाव आहे माहेर माझं, एक दोन गावं सोडली की एक प दहा पंधरा मिनटाचा रस्ता, म्हणजे तेवढंच अंतर आहे. तर तिथून माझे मम्मी पप्पा आज घरातच आहेत पावसाच्या ह्यानं, त्यामुळं माझ्याकडे बसायला म्हणजे राहा थांबायला येणार आहे दिवसभर. <coughs> तर येणार आहेत. तर कामं तर खूप पडलेत. जरा बाळाला घेतलं मम्मी पप्पांनी तर थोडंफार बरं वाटेल. मग पप्पा आले की आम्ही दवाखान्याला जाणार आहे. तर पावसाच्या ह्यानं त्यांनी घरात आहेत, त्यामुळे. तर आता तुम्हाला पप्पा मम्मी आले की दावते. बाय. माझा माझा मुलगा छोटा असल्यामुळे त्याला दवाखान्याला घेऊन जाऊ शकत नाही, कारण पाऊस तर खूपच आहे आणि थंडी वारं तर भरपूर आहे. त्यामुळं माझ्या बाळाजवळ माझी मम्मी थांबणार आणि मी आणि माझे पप्पा आणि माझी मुलगी दवाखान्याला जाणार आहे. तर तर बघा माझे मम्मी पप्पा आलेले आहेत. पाऊस तर खूप आहे पण माझ्यासाठी आलेले आहेत. <coughs> पाहिजे होते चावीला पाणी आणू, राहू दे पाण्यातच आलाय असू दे या. माझं बाळकं बाळ असल्यामुळं. तर माझ्या मम्मीनं माझ्यासाठी चपाती भाजी घेऊन आलेली आहे. थांबा तुम्हाला दाखवतेच. आणलेलं आहे माझ्यासाठी जेवण, हे माझ्या मुलगीसाठी आणलेलं आहे.
शंभो शंभो, आमच्या शंभूला येतो नाही बा कोमल.
आणि हे आहे भाजी.
हा शंभूला
आ हा ही बाटली माझ्या पोरासाठी. आता चहा बनवते, या चहा प्यायला.
शंभूला शंभूला शंभूला
पप्पा जाणार आहेत, कामावर जाणार आहेत, त्यामुळे मम्मीला सोडायला आले होते.
लो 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 लो.
पप्पा जाणार आहेत.
काय
पप्पा आमचं सेंटर. तर चहा झालेला आहे, चहा प्यायला या.
शंभो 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 शंभो.
काल फादर्स डे होता, फादर्स डे पप्पांचा डे होता म्हणून ठेवला होता.
काय बर.
मला लागल तर पुरी चप्पल लगेच घेतलीस. काय म्हणतेस?
दीपा म्हणत
पिलू कोण आहे हे? कोण आहे हे? हे समोर समोर कोण आहे? हाय टाटा.
शंभू आहे, शंभू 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 शंभू.
एकच घे. शाळेला नाव घातलं का तुझं?
हाय तिकडं पाठीमाग आहे. तर कपडे वाळत घालायला दोरी.
भिजलं नाही ना
तर हे कपडे वाळत घालण्यासाठी दोरी कर तयार करायची चालू आहे. पाठीमागे शेडत कपडे घालण्यासाठी दोरी बांधायची आहे.
बाळ कसं बसले बघती ग कोणी खोळ्या. कुठं बांधायचं आहे मग?
तिकडं बांधायचं शेडत, इथं इथं समोरच बांधायचं.
तिकडं
चला
पायात
हे घाला की चप्पल.
तुला
तर मी माझ्या बाळाला झोपवून दवाखान्याला जायत आहे. तर पप्पा जार घेतलाय सा? तर ही ही आहे आमच्या गावाशेजारची. तर आमच्या डॉक्टरांचा दवाखाना आलेला आहे. हा आहे. तर हा आहे आमच्या डॉक्टरांचा दवाखाना, फॅमिली डॉक्टर होते. तर हा दवाखाना. तर आत पेशंट आहे त्यामुळे बाहेर थांबलेले आहे. पेशंट गेलं आतलं की मी दाखवायला आत जाणार आहे. तर आम्ही चाललोय आता मेडिकलमध्ये. माझं दवाखान्यातलं काम झालेलं आहे. तर ह्या गोळ्या दिलेल्या आहेत. आहेत फक्त गोळ्या आहेत.
गावाला यायला पाहिजे.
नाही आता कसं
हा.
तर आम्ही आलेलो आहे आमच्या गावात. तर दुकानापाशी थांबणार आहे आम्ही. दवाखान्यात आता आलेलो आहे दाखवून. तर दुकानापाशी थांब.
काय पाहिजे? चॉकलेट काय
चकलीसारखं असते ते पण हाती
ये
दुसरं.
दुसरं कुठं आहे?
तर आमच्या घरातलं बे पाणी संपलं होतं, त्यामुळं जाताना आम्ही पाणी पण घेऊन गेलो. तर इथं ॲक्वाचं पाणी मिळतं आमच्या गावात. तर जारमध्ये वीस लिटर जार आहे, पाच रुपयाला मिळतं.
चल.
तर खायला वगैरे घेतलेलं आहे, पाणी वगैरे घेतलेलं आहे. या पिशवीत खायला वगैरे घेतलेलं आहे, पाणी सगळं इथं जवळच. आमचं आता घर आहे बघा इथं. आम्ही घराजवळ आलेलो आहे. तर आमचं घर आलेलं आहे. आम्ही दवाखान्यातनं दाखवून घरी आलेलो आहे, घरी पोचलेलो आहे आम्ही. हे आहे आमचं घर. उतरा बाळा. तर आम्ही घरात आलेलो आहे. ते पाणी आणलेलं आहे येताना, पाणी संपलं होतं. आमचं बाळ आमच्या परूला आणलेलं आहे खायला. गोळ्या बघू, गोळ्या. तर मी जाताना जेवून गेलो होतो, त्यामुळे मी आता आल्या आल्या गोळ्या खाणार आहे आणि थोडा वेळ झोपणार आहे. बाय. तर आमच्या मम्मीने मी येऊस तोपर्यंत कपडे धुतलेले आहे. ही बघा कपडे धुतलेले आहे, भरपूर साठलेले आहेत. इकडे दुपटी घातलेली आहे. पावसाच्या ह्यानं हे सगळं असं होतं. तर बघा, तर आमचा पप्पा लागलेला आहे आमच्या बाळाला झोपवाय. बाळ आमचं झोपलेलं आहे. तर हे बघा आमच्या पप्पांनी पोराच्या माझ्या तोंडावर माशा बसत्यात म्हणून कसं बांधलंय. तर आमचं बाळ धावतोय बघा, उठलाय. <laughs> पिल्लू झोप नाही आली? बघा कसं झोपलाय, तेवढंच झोपतोय झोका दिवस तोपर्यंत. उठला आता. तर आता पाऊस थांबलेला आहे आणि संध्याकाळचे चार वाजलेले आहेत. तर माझे मम्मी पप्पा आता घरी जात आहेत.
मग आमचे पप्पा त्यांनी चार वाजता गेले परत ना संध्याकाळी. मग आमच्या मिस्टरांनी संध्याकाळी माल वगैरे आणला, घरात जे तांदूळ वगैरे लागतो तो. ह्यात सगळे खायचं क साहित्य आहे. परत साईडला पोत्यात त्यांनी पप्पा हे नवऱ्याने आमच्या तांदूळ वगैरे घेऊन आलेले आहेत. मग ते सगळं घेऊन येताना पार्सल पण घेऊन आले. मग घरात मी फक्त भात लावला होता. मग येताना त्यांनी रोटी आणि काजू करी, काजू मसाला आमटी घेऊन आलेले आहेत. तर ह्या बघा रोट्या आहेत आणि काजू मसाला, काजू मसाल्याची आमटी ती घेऊन आलेला आहेत. मग आम्ही सगळे तिघंजण मिळून वगैरे, पोरगी माझी आणि माझे मिस्टर वगैरे जेवलो. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट्स करा. श्री स्वामी समर्थ.